लक्ष्मीनगर येरवडा क्रांतिवीर लहुजी वस्ताद साळवे सांस्कृतिक भवन या नावाची नवीन पाटी बसवण्यात आली. शैलेश उर्फ पाला मोरे यांनी पाठपुरावा करून जुने नाव मिटवले. लक्ष्मीनगर येरवडा भागातील वास्तू क्रांतिवीर लहुजी वस्ताद साळवे सांस्कृतिक भवन या भवनाचे नाव किती वर्षापासून मिटवण्याचा प्रयत्न काही लोक जाणून बुजून करत होते. क्षीरसागर हॉल असा उल्लेख केला जात होता. पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत शैलेश उर्फ पाला मोरे यांनी पाठपुरावा करून महापुरुष क्रांतिवीर लहुजी वस्ताद साळवे सांस्कृतिक भवन या नावाची नवीन पाटी बसवली आहे.
नमस्कार. या ठिकाणी गेले 15 ते 20 वर्ष झालं या लक्ष्मीनगर भागामध्ये क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे भवन आहे. या भवनाचं नाव क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे आहे. सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी. गेले कित्येक वर्षापासून या हॉलला नाव बुजलं गेलेलं होतं. जाणून बुजून काही लोक क्षीरसागर हॉल, क्षीरसागर हॉल म्हणत होते, परंतु या हॉलचं नाव क्षीरसागर नाही आहे. या हॉलचं नाव क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे हॉल असं नाव आहे. तरी सर्व लक्ष्मीनगर येरवडा भागातील रहिवासी असतील, या सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि पुणे महानगरपालिकेला पाठपुरवठा करून या ठिकाणी आम्ही या वीर लहुजी वस्ताद हॉल सांस्कृतिक भवन याची पाटी बसवलेली आहे व पुणे महानगरपालिकाचे सर्व अधिकारी, टीम या सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.